आणि यानंतर वळूयात पुढच्या बातमीकडे. मनोज जरांगे यांनी NDTV मराठीवर काही मोठे गौप्यस्फोट केले. धनंजय मुंडे यांनी निवडणुकीपूर्वी जरांगेंची भेट घेतली होती आणि त्यावेळेस वाल्मिक कराड सुद्धा त्यांच्या सोबत होते असं मनोज जरांगेंनी सांगितले. त्याचबरोबर फरार आरोपी कृष्णा आंधळे याला मुंडेंच्या टोळीनं लपवून ठेवलंय असा आरोपही जरांगेंनी केलाय.
जुन्याच येत होती ना त्यावेळेस, असं काय. तसा तो धनंजय मुंडे आला, ते आला 2-2.5 वाजता आला असं अंदाजे, सांगता येणार नाही आता. आणि त्याच्यासोबत त्याचे कार्यकर्ते, आता कोणासोबत कोणी आम्हाला काय माहित, कारण ते सरमाड्या त्याच्या संगच होता, हे कोणाला माहित, सरमाड का खरमाड कोण हा, तर ते त्यांनीच ओळख करून दिली ना ती.
सरवाडा म्हणजे वाल्मिक कराड.
ओळख म्हणजे काय, ओळख म्हणजे काय अशी नाही, आपण 5-6 मिनिटाच्या पुढे बोललो बी नाही, 5-6 मिनिटाच्या पुढे बोललो सुद्धा नाही, बसलो आणि त्यांनी सांगितलं हे सरमाड, हे असं म्हणलं, हे आहे का ते हार्वेस्टरचे पैसे बुडीणारा, ते लगेच बाहेर गेलं तिथून. म्हणजे कोणासंग कोणाच आपला काय माहिती, आणि इतक्या नालायक असते तर येऊ नाही दिलं नसतं. पण ते आता नेता असतो, प्रत्येक नेता त्या संग कार्यकर्ते घेऊन आला की ते ओळख करून देतो, अशी अशी असं होतं, आलं होतं ते निवडणुकीच्या.